श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. जय जय गुरुदेव दत्त. काय भाग्य आहे बघा की पीठापूरच्या मंदिराच्या पायरीवर बसून मागे स्वतः श्री श्रीपाद वल्लभ आशीर्वाद द्यायला आहे आणि इथे बसून मी तुमच्याशी माझं मनोगत व्यक्त करतोय. पालखीचा लाभ आम्हाला मिळाला. मी मान असं म्हणणार नाही, कारण मान घ्यायला आपण खूपच थोडे, आपण खूपच लहान लोक आहोत. पालखीचा मला लाभ मिळाला, पालखी घ्यायचा, आणि पालखी घ्यायचा अनुभव अतिशय स्वर्गीय अनुभव ज्याला म्हणतात असा तो अनुभव होता. आपल्यापैकी जर का कोणाला इकडे पालखी हवी असेल तर पालखी घ्यायची पद्धत एकदम सोपी आहे. सकाळी लवकर यायचं, या इथे त्यांची बुकिंगची विंडो आहे, बुकिंगच्या विंडोपाशी येऊन थांबायचं आणि एक पाचशे रुपयाचं तिकीट काढायचं आणि मग संध्याकाळी साधारणतः सहा साडेसहा वाजता मंदिरामध्ये इथे येऊन बसायचं. आपल्याला एक ते त्यांचा बॅच देतात. तो बॅच याच्यासाठी असतो की ही जी व्यक्ती आहे ती व्यक्ती पालखी आपल्या खांद्यावरनं नेणार आहे, त्याच्यासाठीचा तो बॅच असतो. आणि साधारणतः एक अर्धा ते पाऊण तास ही अशी पालखी चालते. वेगवेगळे अभंग गायले जातात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नावाचा जयघोष केला जातो आणि अशी ही अवर्णनीय, ज्याचं वर्णनच आपल्याला करता येणार नाही, असा अनुभव हा पालखीचा आहे. आपण जर का इथे आलात कधी पीठापूरला तर या पालखीचा लाभ अवश्य घ्या. फक्त आपल्याला सोळं नसून आधी आंघोळ करायची, सोळं नेसून मग इकडे यायचं आणि या पालखीचा लाभ घ्यायचा. आता पालखीचा मी जो अनुभव घेतला तो अनुभव तुमच्याशी पण व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो. तो व्हिडिओ अगदी अवश्य बघा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद. जय जय गुरुदेव दत्त. पालखी सोहळा सुरू व्हायच्या आधी जे पालखी घेणार आहेत त्या सगळ्यांना कुंकू लावून त्यांचं स्वागत करतात आणि पालखीसाठी त्यांना तयार करतात. चांदीच्या पत्र्यांनी सजवलेल्या अशा दोन मोठ्याच्या मोठ्या पण अतिशय भारदस्त आणि जड अशा पालख्या असतात. मंदिरामध्ये दोन तीन ठिकाणी अशा पाट्या तुम्हाला दिसतील की इथे मोबाईल आणि कॅमेरा अलाउड नाही आहे. त्यांचा नियम असा आहे की गाभाऱ्याच्या समोरनं, म्हणजे जिकडे श्रींच्या मूर्त्या आहेत त्या समोरच्या बाजूनी फोटो आणि शूटिंग आपल्याला ते अलाव करत नाहीत, काढू नका म्हणून सांगतात. पण ज्या वेळेला पालखी सोहळा चालू असतो त्यावेळेला गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला उभं राहून, म्हणजे गाभाऱ्याच्या थोडंसं मागच्या बाजूला किंवा बाजूला उभं राहून बरेच जण शूटिंग करत होते. आणि तसं शूटिंग करायला मंदिरातले जे पुजारी आहेत किंवा मंदिरातले जे अधिकारी आहेत त्यांचं काही ऑब्जेक्शन किंवा त्यांची काही आडकाठी नसते. काही काही भाविकांनी मंदिरामध्ये जे आतल्या बाजूला काम करत होते त्यांना <laughs> आपला मोबाईल देऊन त्यांच्याकडनं आपला व्हिडिओ काढून घेतला. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठे पाटी दिसली की इथे शूटिंग अलाउड नाही आहे, तर ते गाभाऱ्याच्या समोरनं अलाउड नाही आहे. बाजूनी आपण पालखी सोहळ्याच्या वेळेला मात्र फोटो आणि व्हिडिओ घेऊ शकतो. अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे त्या बॅचबरोबरच अजून एक प्लास्टिक कोटेड एक छोटासा कागद देतात. तो कागद असतो प्रसादासाठीचा. म्हणजे पालखी घेऊन झाली की गाभाऱ्यामधनं आपल्याला एक नारळ, स्वामींचा फोटो आणि अजून त्याच्याबरोबर एक दोन प्रसादाच्या गोष्टी आपल्याला ते देतात. म्हणजे बॅच घालायचा, पालखी घ्यायची, पालखी घेऊन झाली की बॅच परत घेतात आणि पालखी सोहळा संपला की तो जो प्लास्टिकचा कागद आहे तो देऊन आपला प्रसाद आपण आपल्याकडे घ्यायचा. जसं मी आधी सांगितलं तसं पालखी घ्यायच्या आधी आपल्याला गळ्यामध्ये घालायला एक ते बॅच देतात आणि पालखी घेतली की तो बॅच आपल्या गळ्यातनं काढून घेतात. म्हणजे याचा अर्थ की ज्यांच्या गळ्यात बॅच आहे त्यांना अजून पालखी घ्यायची आहे. एक पालखी चार जण घेतात, म्हणजे दोन पालख्या म्हणजे एका वेळेला आठ जण. एका पालखीच्या पुढे दोन जण आणि पालखीच्या मागे दोन जण, असे चार आणि चार आठ जण एका वेळेला. पालखीच्या तीन फेऱ्या होतात गाभाऱ्याला, मध्ये मध्ये थांबून, म्हणजे एका फेरीला साधारणतः दहा मिनटं कमीत कमी लागतात. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे मंत्रोच्चार, वेगवेगळे अभंग आणि दत्तनामाचा जप हा चालूच असतो.
श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज की. दिगंबरा दिगंबरा.
पालखीच्या पुढे दोन वाद्य घेऊन वादक दोन असतात आणि त्यांच्या मागे चांदीचा दंडक घेऊन दोन दंडकधारी रक्षक उभे असतात प्रत्येक पालखीच्या पुढे. दोन पालख्या असतात. पहिल्या पालखीच्या पुढे दोन दंडकवाले आणि मागच्या पालखीच्या पुढे एक दंडकवाला. अशा दोन पालख्या एक प्रदक्षिणा पूर्ण करतात. जसं मी आधी म्हणालो तसं दहा ते पंधरा मिनिटाचा साधारणतः कालावधी लागतो आणि एक प्रदक्षिणा पूर्ण झाली की ती पालखी स्वामींच्या मूर्तीसमोर थांबते, म्हणजे गाभाऱ्यातल्या मूर्तीसमोर थांबते आणि पुढची जी बॅच आहे पालखी घेऊन जाणाऱ्यांची ती बॅच त्यांना ते सांगतात आणि हाईटप्रमाणे आपली जी उंची असेल त्या उंचीप्रमाणे एका मागोमाग एक असे आठ जणं परत उभे करतात आणि दोन पालख्या परत दत्तनामाच्या जयघोषामध्ये मार्गस्थ होतात, त्यांची प्रदक्षिणा पूर्ण होते आणि मग पुढची बॅच. अशा तीन प्रदक्षिणा आम्ही ज्या वेळेला इथे या पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित होतो त्यावेळेला झाल्या. पालखी सोहळा सुरू व्हायच्या आधी कोण कोण पालखी घेणार आहेत त्यांचं नाव आणि त्यांचं गोत्र याचा मंत्रोच्चाराच्या साथीने उल्लेख करतात स्पीकरवरनं आणि मग त्याच्यानंतर पालखी सोहळ्याला सुरुवात होते. आपण ज्यावेळेला पावती करतो पालखीची सकाळी त्यावेळेला आपलं नाव आणि आपलं गोत्र हे सांगणं महत्त्वाचं असतं आणि त्याचाच उल्लेख पालखी सुरू व्हायच्या आधी ज्या वेळेला ते छोटासा एक धार्मिक कार्यक्रम करतात आणि सामूहिकरित्या संकल्प सोडतात, आपल्याला एक एक मंत्र म्हणायला सांगतात आणि तो मंत्र म्हणून सगळ्यांचे झाले की मग पालखी सोहळ्याला सुरुवात होते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
एतावानस्य महिमा पदोऽध्यायामस्य पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्भूतैर्पुरुषः पादोऽस्य भवात्मनः. जटाधरं पाण्डुरङ्गं गौरहस्तं कृपानिधिं सर्वरोगहरं देवं दत्तात्रेयमहं भजे. जगदुत्पत्तिकर्त्रे च स्थितिसं.
पालखी जड असते, त्याच्यामुळे ज्या वेळेला मध्ये मध्ये ते पालखी थांबवतात प्रदक्षिणा मार्गामध्ये त्यावेळेला पालखी ठेवायला एक आपल्याकडे स्टँडसुद्धा असतो. तो स्टँडसुद्धा त्याला चांदीचा मुलामा दिलेला असा तो स्टँड आहे.
पालखीमध्ये स्वामींची मूर्ती असते. त्याच्यानंतर मूर्ती मखमली गादीवर ठेवलेली असते. स्वामींना टेकायला मखमली उशी, स्वामींच्या गळ्यामध्ये पांढऱ्या आणि तांबड्या फुलांचा किंवा जी सुगंधित फुलं त्यावेळेला उपलब्ध असतील अशा फुलांचा हार आणि पालखीच्या कमानीवरती तुळशीचा अतिशय सुंदर दिसणारा वेल अशी ही पालखीची विहंगम आणि मनमोहक अशी सजावट केलेली असते की जी पाहतच राहावी. पालखी आपल्या बाजूनी गेली तरी तुळस आणि ही जी फुलं आहेत त्यांचा मंद सुगंध आपल्या मनामध्ये दरवळत राहतो. पालखी सोहळ्यामध्ये अभंग गाणारे दोन आजी आजोबा आहेत. त्यांना खरं तर आजी आजोबा म्हणणं चुकीचं ठरेल, कारण त्यांचा उत्साह एखाद्या तरुणालाही लाजवेल इतक्या उत्साहात ते अभंग दोघं नवरा बायको मिळून म्हणत असतात. त्याचबरोबर आपल्यापैकी जर का कोणाला इच्छा असेल तिथे अभंग गायची पालखीबरोबर, तर तशी संधी आपल्यालाही मिळते. फक्त आधी तिथल्या लोकांना कल्पना दिली म्हणजे मग ते आपल्याला ती संधी देतात.
सवितृनाटक शयन पुण्य भरद्वाज ऋषि गोत्र संभव जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव पूजौपाति केवलद्भुत संज्ञाबोधित श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ.
కరోతు. యస్మిన్ నక్షత్రయమేత రాజా యస్మిన్ జ్ఞానమభ్యసిద్ధ్య.
पालखी घेण्यामध्ये माझा तिसऱ्या बॅचमध्ये नंबर आला होता आणि एक अतिशय अलौकिक, दैवी आणि भारावून टाकलेल्या वातावरणामध्ये पालखीची तिसरी फेरी दहा ते पंधरा मिनिटामध्ये कधी पूर्ण झाली हे माझं मलासुद्धा कळालं नाही. जय जय गुरुदेव दत्त, जय जय गुरुदेव दत्त, जय जय गुरुदेव दत्त.